ताजा घडामोडींसाठी स्वाानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. अंबरनाथ मध्ये घर खरेदी करत असाल तर सावधान कारण आपली या ठिकाणी होऊ शकते फसवणूक. बिल्डरने दिलेला आश्वासन पूर्ण होत नसल्याने रहिवाशांनी अखेर बिल्डर विरोधात साखळी उपोषण सुरू केले आहे. अंबरनाथ चा बीकेबिन रस्त्यावर भलीमोठी टोलेजंग इमारत उभी आहे. या ठिकाणी पाहता क्षणी फ्लॅट खरेदी करू अशी तुमची इच्छा होईल परंतु येथील बिल्डर खरेदी करताना आश्वासन देतो परंतु फ्लॅटचा ताबा दिल्यावर आश्वासन पूर्ण होत नसल्याचा आरोप येथील रहिवाशी करताय अखेर सोसायटीमधील रहिवाशांनी बिल्डर विरोधात साखळी उपोषण सुरू केलाय या ठिकाणी पार्किंग समस्या पिण्याचं पाणी नसल्यानं टँकर दौरेत दूषित पाणी पुरवठा घराचा ताबा वेळेवर नाही फ्लॅट लिकेज उद्यानात खेळायचं साधन नाही असं अनेक समस्यांविरोधात नागरिक उपोषणाला बसलेत जोपर्यंत बिल्डर समस्या सोडवत नाही तोपर्यंत साखळी उपोषण सुरू ठेवण्याचा निर्धार येथील महिलांनी घेतलाय बिल्डर आम्हाला बोलतोय तुम्ही ज्या कार तुमच्या त्या विकून टाका का, का कर कर ला, ला, ला। आता का कशा विकायच्या का विकायच्या कारण इथं गाडीच नाही लावायला जागा अदृश्य पार्किंग आम्हाला सांगितली आता म्हणजे आम्हाला पार्किंग सांगितली होती अदृश्य आता कुठे गाड्या लावायच्या माहीत नाही आता आमच्यावर वेळ आली कार विकण्याची नाहीतर मग बिल्डरने आम्हाला लेखी द्यावं की गाड्या इथं इथं लावा गव्हर्नमेंटला गव्हर्नमेंटच्या रोडवर लावा ट्रॅफिक वगैरे उद्या डीपी रोड चालू झाला ऍक्टिव्ह झाला ट्रॅफिक झाली आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर बिल्डर त्याची जबाबदारी घेईल हे बिल्डरने आम्हाला सांगाव हे झालं पार्किंगचा इशू पाण्याचा इश्यू आहे आम्हाला हा चार हा बोलतो की माझा आयकॉनिक प्रोजेक्ट आहे हिरानंदरी बरोबर पार्टनरशिप आहे लोदा बरोबर पार्टनरशिप आहे आम्ही एवढे प्रोजेक्ट केले दहा प्रोजेक्ट केले हजार प्रोजेक्ट केले पण आम्हाला सांगा त्याच्या विश्वासावर जर आम्ही याच्याकडे फ्लॅट घेतला चार वर्ष झाले चार, चा, चार वर्षाच्या वर याचं कन्स्ट्रक्शन चालू आहे अजून याने पाण्याचं नियोजन नाही केलं अजून एक एक थेम सुद्धा पाणी आम्हाला एमआयडीसी नाही किंवा अंबरनाथ मुन्सिपल कॉर्पोरेशनचं नाही आम्ही टँकर पाणी प्यायला एवढे पैसे दिले का आमच्याकडून एका फ्लॅटचे साडेतीन चार हजार रुपये मेंटेनन्सचे महिन्याचा सगळे पैसे अगोदर द्या आणि तुम्हाला काही भेटणार नाही ते सगळं विसरून जा अशी त्याची पॉलिसी आहे आम्ही कुठपर्यंत सहन करायचं त्याला वेळ पुरेसा वेळ पेक्षा पुरे पुरे जास्त वेळ देऊन झाले तरी पण आमच्यावर ही वेळ आली आम्हाला उपोषण करावं लागतंय आम्हाला काही हाऊस नाही उपोषण करायची पण आमच्या मागणं पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण करणार उपोषण करणार आणि उपोषणच करणार यांनी सगळ्या प्रशासनाने याची नोंद घ्यावी आणि बिल्डरने पण नोंद घ्यावी आणि याला वारंवार सांगून सुद्धा त्याला दखल नाही आता तो बोलतो मी आउट ऑफ स्टेशन आहे इकडे मी तिकडे मी बिल्डर इथून पळालाय दोन दिवस ऑफिस बंद करून बिल्डर इथून पळालेला आहे तो तो जर चुकीचा नसता तर तो, तो इथून पळाला नसता आज तो इथून पळालेला आहे आम्ही कुठपर्यंत सहन करायचं आणि काय करायचं ते आमचं आम्हालाच कळत नाही म्हणून आम्ही उपोषणाचा शांतीपूर्वक मार्ग वापरलाय आणि आम्ही तो बसलो आहोत इथे पुढे आपल्या मागण्या पूर्ण पाऊल असतात हे पाऊल आम्ही न्यायालयीन न्यायालयीन पण आम्ही प्रोसेस चालू केलेली आहे आणि ते रेराची पण प्रोसेस चालू केली आहे आणि सगळ्यात पहिले आमची मागणी अशी आहे की हा प्रोजेक्ट मध्ये काय तरी गोची आहे ह्या प्रोजेक्टचा पूर्ण आता एकाच बिल्डिंग मध्ये एवढा प्रॉब्लेम होत आहे तर मला असं वाटतं हा पूर्ण प्रोजेक्टची न्यायालयीन चौकशी व्हावी पूर्ण काय तरी कुठेतरी घोटाळा आहे आणि सामान्य जनतेला याचा पूर्णपणे त्रास होतोय याची प्रशासनाने पण खबरदारी घ्यावी आणि याच्यावर काहीतरी सामान्य जनतेसाठी मार्ग काढावा अशी माझी सगळ्या सगळ्या चादच्या रहिवाच्याकडून विनंती आहे प्रत्येकाच्या अग्रीमेंटमध्ये सगळं काही वेगवेगळं आहे काही एका अग्रीमेंट मध्ये वेगळं येत आहे काहीच्या मध्ये वेगळं येत आहे आमच्या घरच्या बायकांना दोन दोन तीन तीन दिवस कचरा साठून ठेवावा लागतोय का कारण की कचरा घ्यायला कोणी येत नाही इथे आम्हाला बोलतो की आम्ही हे केले ते केले सगळा कचरा आम्ही घरात ठेवायचा आज पाऊस चालू झाला नाही तरी पण आमच्या घरामध्ये लिकेज येत आहे पावसाचं पाणी आतमध्ये येऊन तुमचं दरवाजासमोर पाणी तुमचं असं की आम्ही रस्त्यावर राहतोय रस्त्यावर तेवढं पाणी तेवढं इथं तुमचा आणि त्याच्यामुळे लिकेज चालू झालंय त्याच्यामुळे पूर्ण बिल्डिंगचं खराब व्हायला लागली आणि अजून तर आम्हाला पूर्ण आयुष्य काढायचे इथे त्यांनी दोन वर्षाचे आगाऊ पैसे घेऊन ठेवले जे होतात चौदा करोडच्या पुढे होतात त्याचा तो आमचा व्याज खातोय त्याचं काही पण आम्हाला त्याचं अजून दिलेलं नाही की काय होणार याच काय नाही होणार पैसे घेऊन ठेवलेत पण काहीही करत नाही त्याचं जसं राहिलं पार्किंग आम्हाला कळत नाही की काय करायचं आणि काय नाही करायचं गाड्या आम्ही काय करायचं डोक्यावरती घेऊन नाचा याच्या घरात आणून ठेवायच्या गाड्या आम्हाला काहीही एक कळत नाही आणि प्रत्येकाच्या अग्रीमेंट मध्ये वेगळ्या असल्यानुसार जसं राजेश बोलले की काय ना काय याच्यामध्ये गपलत आहे त्याची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे या पूर्ण प्रोजेक्टची असं तरी आम्हाला वाटतंय आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही आम्ही काही इथून उठणार नाहीये मी तर अजून एक सजेशन सांगेल प्रशासनाला प्रशा जर जर याची खबरदारी घेत असेल तर याचा जो ऑन गोईंग प्रोजेक्ट आहे तो जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत ऑन गोईंग प्रोजेक्ट बंद पाडावा त्याने जर त्याला पैसेच कमवायचे आणि आमच्या जनतेला त्रास देत असेल तर कोणासाठी जनतेसाठी घर बांधतोय आणि प्रशासन कोणासाठी जनतेसाठी काम करते का बिल्डरसाठी काम करते याची नोंद घ्यावी आणि त्याचं जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याचं हे काम बंद राहील पाण्याचा प्रश्न जसं की यांनी सांगितलं पाणीच सा, जे टँकरचं पाणी येतं ते इतकं खराब क्वालिटीचं आहे आता माझ्याकडे लहान मुलं आहेत त्यांना आम्ही ते पाणी देऊच शकत नाही वॉटर प्युरिफायर लावून पण आम्हाला परत गरम करून पाणी ते प्यावं लागतं इथून सुरुवात आहे पहिली गोष्ट क्लिनिंगची तुमची होत नाही क्लिनिंग डेली होत नसते दोन दोन तीन तीन दिवस कचरा आमचा बाहेर पडलेला असतो ते स्वच्छतेच्या दृष्टीने आणि आरोग्याच्या दृष्टीने पण आम्हाला घातक आहे ह्याला जबाबदार कोण आहे पहिली गोष्ट पैसे देऊन पण त्यांनी प्रॉमिस केलं होतं की या दिवसापासून तुमचं हे चालू होणार त्या दिवसापासून ते चालू पण तो काहीच करत नाहीये दुसरी कुठली गोष्ट तो कागदपत्रे दाखवतो मिळतच नाहीये तर आमच्यासाठी आता प्रश्न काहीच म्हणजे आम्हाला आता त्याचा काही समस्येला उत्तरच मिळत नाहीये याच्यासाठी आता मी जसं की राजेश बोलले तसं सा प्रशासनाने याची म्हणजे अगदी बारकाईने दखल घ्यावी आणि याची पूर्ण चौकशी करावी आणि जो काय असेल त्याच्यातून एक समाधानकारक मार्ग आम्हाला तो द्यावा ही क्लिअर आमची सगळ्यांची मागणी आहे आणि रहिवाशांकडून आमची सगळ्यांकडे विनंती सुद्धा आहे हो दिले दिले ना आपण सगळ्यांनी ऑफिशियली सगळं दिलेलं आहे आम्हाला वास मारत पाणी पिवत नाहीये कचरेवाला येत नाही आमच्याकडून अगोदर नव्हते बोलले जास्तीचे पैसे घेतलेत म्हणजे ते पहिले होते ते नाही ते आणि ना ना दुसरे जास्तीचे घेतलेत पैसे आम्हाला बोलले सगळ्या सुविधा आहेत बांधकाम पण वेगळ्या पद्धतीचं आहे म्हणे तीस वर्षे काही होणार नाही त्या बांधकामाला ना आताच पाणी येतं सगळ्याच्या घरामध्ये आकाश स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा